ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय बारावा. जय जय शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतीये. विषय व्याळे मिठी दिदलिया नुटी ताठी ते तुझिये गुरुकृपा दृष्टी निर्विष होये. तरी कवणा ते तापु पोळी कैसे निवो शोकुजाळी जरी प्रसाद रसकल्लोळी पुरे येसी तू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे नी स्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. आधार शक्तीची अंकी वाढविसी कौतुकी हृदयाकाश पल्लकी पर्ये देसी निजे. प्रत्यक ज्योतीची ओवाळणी करिसी मन पवनाची खेळणी आत्मसुखाची बाळलेणी लेववीसी. सतरावियेचे स्तन्यदेसी अनाहताचा हल्लरुगासी समाधी बोधे निजविसी बुझावनी. म्हणोनी साधका तू माऊली पिके सारस्वत तुझिया पाऊली या कारणे मी सावली न संडी तुझी. अहो सद्गुरूचे कृपादृष्टी तुझे कारुण्य जयाचे अधिष्टी तो सकळ विद्यांची सृष्टी धात्रा होय. म्हणोनी अंबे श्रीमंते निज जन कल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी. नवरसी भरवी सागरू करवी उचित रत्नांचे आगरू भावार्थाचे गिरीवरू निपजवी माये. साहित्य सोनियाची आखाणी उघडवी देशियेची आक्षोणी विवेकवल्लीची लावणी होई देई सैंध. संवाद फळ निधाने प्रमेयाची उद्याने लावी म्हणे गहने निरंतर. पाखांडांचे दरकुटे मोडी वाग्वाद अव्हाटे कुतर्काची दुष्टे सावजे फेडी. श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करी बासरते राणीवे वैसवी श्रोते श्रवणाचिये.
ये मराठीची या नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. घेणे देणे सुखची वरी हो देई या जगा. तू आपुले नी स्नेह पल्लवे माते पांघुरविशील सदैवे. तरी आताची हे आघवे निर्मिन माये. इये विनवणीये साठी अवलोकिले गुरु कृपादृष्टी. म्हणे गीतार्थेसी उठी न बोले बहु. तेथ जी जी महाप्रसादू म्हणोनी साविया जाहला नंदू. आता निरोपिन प्रबंधू अवधान दीजे. ओम नमस्ते भगवते वासुदेवाय.